हाय हॅलो नमस्कार, मी Priyanka my world my life या चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सिम्पल Saree draping. म्हणजेच काही महिलांना डेली साडी नेसावी लागते किंवा काही महिलांना आवड असते नेसण्याची, आणि तसंच नवीन नवीन जर लग्न झालेलं असेल तर काही दिवस आपल्याला साडी वेअर करावी लागते. पण बऱ्याचदा असं होतं की आपल्याला ती नीट नीटशी अशी नेसता येत नाही किंवा व्यवस्थित अशी नेसता येत नाही. तर त्या संबंधीचाच आजचा हा व्हिडिओ असणार आहे आणि नवीन लग्न झालेल्यांसाठी तरी हा व्हिडिओ खास ठरणार आहे. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात अजून जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याची सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर हेवी साड्या कशा नेसायच्या ह्याच्यावरचे तर भरपूर असे व्हिडिओज मिळतील तुम्हाला, पण डेली वेअरच्या जर साड्या म्हणजे रोजच्या नेसाव्या लागतात साड्या त्या कशा नेसायच्या याच्यावरचे खूपच कमी व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर डेली वेअरसाठी अशा एकदम सॉफ्ट आणि मऊ मऊच अशा साड्या निवडायच्या, जेणेकरून तुम्हाला नेसायला खूप कठीण जाणार नाही आणि अगदी पटकन अशा नेसूनसुद्धा होतात अशा साड्या. तर ही माझ्याकडे एक सॉफ्ट अशी साडी आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि तुम्हीसुद्धा अशाच साड्या निवडा. आणि जर तुम्ही नवीन असाल किंवा जर तुम्हाला नवीन नवीन लग्न झाले, तुम्हाला नवीन साड्या घालाव्या लागत असतील तर अशा पद्धतीच्या एकदम सॉफ्ट आणि मऊसूत अशा साड्या निवडा. तर आता सगळ्यात अगोदर मी पेटीकोट वगैरे वेअर करून घेतलेला आहे आणि साडीचा जो खोचणीचा भाग आहे तो पहिल्यांदा मी खोचून घेणार आहे. तर नेहमी जसं मी तुम्हाला सांगते की खोचणीचा जो पार्ट आहे तो आपल्याला अगदी उजव्या मांडीच्या थोडंसं पलीकडच्या बाजूनेच खोचायला सुरुवात करायची आहे, म्हणजे समोरून पाहिल्यानंतर आपला पेटीकोट जो आहे तो दिसला नाही पाहिजे अशा पद्धतीने. तर वरच्या बाजूला अशा पद्धतीने साडीचं फॅब्रिक थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आणि ते त्यानंतर आतमध्ये अशा पद्धतीने हाताने टक करून घ्यायचं. आता हा राऊंड पूर्ण आपल्या कमरेभोवती एक कंप्लीट राऊंड करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं खोचून घ्यायचं, कुठेही बाहेर साडी राहिली नाही पाहिजे किंवा खोचलेला जो पार्ट आहे तो सुटला नाही पाहिजे, अशा पद्धतीने खोचून घ्यायचा आहे. आता एक राऊंड मी कंप्लीट करून घेतलेला आहे. अगदी मला जेवढी लेंथ हवी आहे खाली तितकी ठेवून, तुम्हाला जितकी लेंथ हवी आहे, म्हणजे काही जणांना एकदम साडी फ्लोअरला टच झालेली आवडते किंवा काही जणांना खाली लोळसलेली किंवा खाली घाण झालेली अजिबात आवडत नाही, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. खोचणीचा भाग आपला खोचून झालेला आहे. तर आता आपण पदर काढून घेऊया. तर पदर काढताना बघा, बाकीची साडी आपल्याला समोरच ठेवायची आहे, फक्त पदराचा पार्ट अशा पद्धतीने उचलून घेऊन पाठीमागून फिरून उजव्या हाताकडून पुढे घ्यायचा आहे आणि बाकीची जी साडी आहे ती अशीच तात्पुरती कमरेवरती खोवून घ्यायची आहे. आता आपण पदराच्या प्लीट्स काढून घेणार आहोत. जर तुम्ही एकदमच नवीन असाल, पहिल्यांदाच साडी नेसत असाल तर पदराच्या प्लीट्स कशा काढायच्या हे तुम्हाला सांगते. तर अंगठा आणि बाकीची जी दोन बोटं आहेत, जशी मी पाठीमागे दाखवले कर करंगळी आणि त्याच्या बाजूचं बोट असं पाठीमागे पकडायचं आणि समोरची जी दोन बोटं आहेत आपली जशी कैची असते किंवा कात्री जशी असते ना अगदी तशा पद्धतीने पुढच्या बाजूला पकडायची आणि त्याच्यामध्ये फॅब्रिक पकडून उजव्या हाताने राहिलेला पदराचं जे फॅब्रिक आहे ते एकदा पुढे एकदा मागे करत करत अशा पद्धतीने प्लीट्स काढून घ्यायचे आहेत. जरी तुम्हाला मी सांगितलेलं समजत नसेल तरी तुम्ही व्हिडिओमध्ये बघून अगदी तशा पद्धतीने प्लीट्स काढून घ्या, तुम्हाला सोपं जाईल समजण्यासाठी. इथे तुम्हाला जितक्या रुंदीच्या प्लीट्स हव्या असतील तितक्या रुंदीच्या तुम्ही कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. आता या प्लीट्स करून झाल्यानंतर त्या थोड्याशा झटकून घ्यायच्या आणि तो जो डावा हात आपण पकडलेला होता तो अलगद असा बाजूला काढून घ्यायचा. डाव्या हातामध्ये व्यवस्थित अशा प्लीट्स पकडायच्या आणि वरच्या बाजूला घेऊन जायचं आणि उजव्या हाताने जेवढ्या लांबीचा पदर तुम्हाला हवा असेल तितका लांब पकडून तिथं व्यवस्थित अशा प्लीट्स अरेंज करून घ्यायच्या. प्लीट्स अरेंज करून झाल्यानंतर पदर जो आहे तो थोडासा असा झटकून घ्यायचा, म्हणजे एखादी प्लीट्स जर सुटलेली असेल तर ती बाहेर निघेल आणि तुम्हाला तेव्हाच समजून जाईल, म्हणजेच पिन लावल्यानंतर ती गोष्ट बाहेर निघणार नाही. आणि त्यानंतर उजव्या हातामध्ये पदर जो पकडलेला आहे किंवा प्लीट्स ज्या पकडलेल्या होत्या आपण त्या आपल्या खांद्यावरती म्हणजेच डाव्या खांद्यावरती प्लेस करून घ्यायच्या आणि तिथे एखादी पिन लावून घ्यायची, सेफ्टी पिन. आता समोरच्या ज्या छातीवरच्या प्लीट्स आहेत त्या हाताने नीट करून घ्यायच्या आणि वरच्या बाजूचा जो काठ आहे छातीवरचा तो व्यवस्थित असा खेचून पाठीमागून एकदम डाव्या कमरेवरून अशा पद्धतीने समोरच्या बाजूला आणायचा. तर आता बऱ्याचदा आपण काय करतो, इथं पिन लावतो, पण आज आपण एकच पिन वापरून साडी नेसणार आहोत, त्यासाठी इथं मी अजिबात पिन वापरणार नाही. आणि रेग्युलर साड्यांसाठी जर इथं आपण पिन वापरली तर आपण काम करताना किंवा काही करताना इकडे तिकडे थोडं जरी झालं तरी ती पिन सुटू शकते, आपल्याला लागू शकते किंवा आपली साडीसुद्धा फाटू शकते. त्यामुळे आपण रेग्युलर साड्यांसाठी फक्त एकच पिन यूज करणार आहोत, तीसुद्धा आपण पदरासाठी केलेली आहे. आता जे आपण कमरेवरचं फॅब्रिक जे पकडलेलं होतं ना तात्पुरतं ते तसंच खाली सोडून द्यायचं आणि सगळ्यात अगोदर इथं निरी प्लीट्स काढून घ्यायच्या. तर निरी प्लीट्स मी नेहमी उजव्या बाजूने काढते, तुम्हाला ज्या बाजूने सोपं वाटत असेल त्या बाजूने तुम्ही काढू शकता. तर जसं मी पदर दाखवला ना पदराच्या प्लीट्स काढणं, अगदी तशाच पद्धतीने इथे निरीच्या सुद्धा प्लीट्स काढून घ्यायच्या आहेत. आणि हे जे कमरेवरचं फॅब्रिक आहे हे तसंच लूज सोडायचं, म्हणजे अगदी दोन प्लीट्स येतील एवढं फॅब्रिक असंच कमरेवरती सोडून द्यायचं आणि ते आपण नंतर सेट करणार आहोत. त्या अगोदर या प्लीट्स ज्या आपण काढून घेतलेल्या आहेत निरी प्लीट्स त्या हाताने व्यवस्थित अशा अरेंज करून घ्यायच्या.
वरची जी निरी प्लीट आहे ती
थोडीशी मोठी करून घ्यायची, त्यासाठी दोन वरच्या निऱ्या सोडायच्या आणि एक आतमधली जी निरी आहे दोन नंबरची निरी ती थोडीशी छोटी करायची आणि तुलनेत वरची जी सगळ्यात वरची निरी जी आहे ती थोडीशी मोठी करायची. आणि त्यानंतर ह्या ज्या निऱ्या आहेत त्या व्यवस्थित अशा खोचून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर इथंसुद्धा निऱ्यांसाठी आपण कोणतीही पिन वगैरे वापरलेली नाही आहे, तर डायरेक्टली या निऱ्या आपण अगदी सेंटरला अशा पद्धतीने खोचून घेतलेल्या आहेत. आणि आता त्यानंतर हा जो कमरेवरचा लूज फॅब्रिक आपण जो सोडलेला आहे तो सेट करून घेणार आहोत. तर त्यासाठी निरीच्या आतमधून इकडून बघा उजव्या बाजूने थोडंसं फॅब्रिक सोडायचं आणि निऱ्यांच्या आतमधून असा हात उजवा हात निरीच्या त्या बाजूला बाहेर काढायचा आणि हे जे आपण लूज फॅब्रिक जे सोडलेलं आहे ते हातामध्ये पकडून उजव्या बाजूला वरच्या बाजूला अशा पद्धतीने खेचायचं. आता इथे तुम्ही बघू शकाल ते दोन्ही बाजूला जसं तुम्ही ओढाल तसं इकडे तिकडे होत आहे. आता इथे तुम्हाला जितकं फिटिंग हवं आहे ना तितकं फिटिंग करून घ्या, म्हणजेच उजव्या बाजूला ओढून घ्या आणि त्यानंतर हे जे फॅब्रिक आपण ओढून घेतलेलं आहे ते तिथेच उजव्या कमरेवरती आतमध्ये खोचून घ्या आणि वरची जी साडी आहे तीसुद्धा व्यवस्थित अशी खोचून घ्या. आणि ते तुम्ही आता बघू शकाल कमरेवरचं जे फॅब्रिक आहे ते कोणतीही पिन न वापरता अगदी आपल्याला हवं तसं परफेक्टली सेट झालेलं आहे. आणि हा आहे आपला फायनल लुक. वाटतं की नाही जबरदस्त, म्हणजे अगदी सिंपल साडीसुद्धा अगदी परफेक्ट आणि छान नेसल्यानंतर ती छानच दिसते, अजिबात गबाळ वगैरे वाटत नाही. आणि जर तुम्ही नवीन नवीन लग्न झालेली जर नवीन नवरी असाल तर अशा पद्धतीची साडी नेसल्यानंतर नक्कीच तुम्ही छान आणि उठून दिसाल. सो नक्की नक्की ट्राय करा.
तर हा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि या व्हिडिओमधून काही ना काही टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला मिळाले असतील अशी अपेक्षा करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.